या पेढे तुम्ही घ्या पहिले. हां चला या या सगळेजण. ओ सचिन पवार, ओ या ना.
झालं झालं. अच्छा, व्हिडिओ घेताय का?
हा, सगळे एकमेकाला भरवा.
आम आदमी पार्टीचा संजय सिंग तुम आगे बढ़ो, संजय सिंग तुम आगे बढ़ो, आम आदमी पार्टीचा अरविंद केजरीवाल साहब तुम संघर्ष करो, अरविंद केजरीवाल साहब तुम संघर्ष करो, भारत माता की, भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारत माता की.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे आम्हाला पण घ्या की. हो, आवाज दिला तुम्हाला.
या ना.
अ, काय सांगाल एकंदरीत आज जे आहे अ, संजय सिंग यांची सुटका झाली, त्यानंतर आपण पेढे भरत आहात, आनंद उत्सव साजरा करत आहात, काय सांगाल याबद्दल?
संजय सिंग यांना आज बेल झालेली आहे आणि ते भ्रष्टाचाराविरुद्ध लढत आहेत हे सर्वांनाच माहिती आहे. आणि दिल्लीचे आमचे तीन कार्यकर्ते आतमध्ये होते. केजरीवाल यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. आज अकरा दिवस होऊन गेलेले आहेत. तर आज क- संजय सिंग बाहेर आहे, त्याचा आनंद आम्ही आज आंबेडकर पुतळ्याचे इथे पेढे वाटप करून एकमेकाला पेढे भरून आमचा आनंद साजरा करत आहोत आणि सगळे आम आदमी पार्टीचे असेच एक एक अरविंद केजरीवाल म्हणून लढत राहणार आहे.
जी सुटका आहे ती खूप दिवसानंतर झाली आहे. काय वाटतंय की इकडे हुकुमशाहीच्या मार्गाने अटक केली होती आणि तुम्हाला आज न्याय मिळाला असं वाटतंय का?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याप्रति प्रथम मी ज्या चौकामध्ये उभा आहे तो चौक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या देशातील सर्वोच्च स्थान ज्या माणसाने उपस्थित केलं म्हणजे ते आहे न्याय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आम्ही काही सहा महिन्यापूर्वी इथंच उभं राहून एक आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस आम्ही ओरडून सांगत होतो संजय सिंग यांची कुठलीही चुकी नाही आहे, ते कुठल्याही भ्रष्टाचारामध्ये अडकले नाही, परंतु या विरोध सर तानाशाही सरकारनं त्यांना आत टाकलं, परंतु आज विजय सत्याचा झालेला आहे. आमच्या पार्टीचे धडाडीची तोफ आणि संजय सिंग यांना सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी बेल दिलेले आणि पी एम एल एच्या अंतर्गत बेल मिळणं म्हणजे निर्दोष मुक्तता मिळाल्यासारखंच असतं, कारण त्या पी एम एल कोर्टाचा जे जे कायदा आहे त्यामध्ये बेल सहसा मिळत नाही, परंतु संजय सिंह यांना बेल मिळाली म्हणजे ते निर्दोष आहेत. आणि त्यांनी अरविंद केजरीवालांच्या बाबतीत पण करू द्या किंवा आता ज्यांना मनीष सिसोदियांच्या बाबतीत त्यांना तिथं काही सापडणार नाही, परंतु ही राजकीय षडयंत्र आहे. आम आदमीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांना अटक करून ही निवडणूक सोपी करण्याचं काम जे पक्ष सरकार करत आहे ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. परंतु या देशामध्ये अजून न्याय शिल्लक आहे आणि आमच्या न्यायदेवतेवर विश्वास आहे. जोपर्यंत चंद्रचूडसारखे ज्येष्ठ चीफ जस्टिस या देशामध्ये आहेत तोपर्यंत भारत देशाचं संविधान धोक्यात येणार नाही आणि याची प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक शहरातील नागरिकाला याची जाणीव झालेली आहे आणि एकशे चाळीस जनते एकशे करोड चाळीस जनतेला याचा अनुभव झालेला आहे. आणि असेच निर्णय आम आदमीच्या पार्टीच्या बाबतीत किंवा विरोधी पक्षांच्या बाबतीत जे केले, जशा प्रकारे काँग्रेसचं यांचं खातं सील केलेलं आहे, उद्धव ठाकरे साहेबांची सेना पळून नेलेली आहे. तसेच निर्णय सुप्रीम कोर्टातून अजून येतील आणि देशामध्ये पूर्वीसारखं राज्य, समतेचं राज्य, विचारांचं राज्य या भारत देशामध्ये निर्माण होईल.
लोकसभेचं निवडणूक सध्या रेंगून ठेवलेली आहे, कुणाचं काम करणार, काय एकंदरीत इंडिया आघाडीमध्ये तुम्ही सामील आहात?
आम्ही गेल्या काही दिवसापूर्वी शहरातील कार्यकर्ते एकतीस मार्च रोजी आम्ही दिल्लीला गेलो होतो आणि इंडिया आघाडीच्या सभेमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. परंतु महाराष्ट्राच्या लेवलवर जे काही आम्ही ठरवू ते तुमच्यासमोर थोड्या दिवसातच येईल. परंतु जो पार्टीचे वरिष्ठ आम्हाला ज्या पद्धतीनं मार्गदर्शन करतील, परंतु हा निश्चय आहे आम्ही तानाशाहीच्या विरोधात लढणार आहे, आम्ही हुकुमशाहीच्या विरोधात लढणार आहे. त्यामुळे कुणीही असं समजू नये की आम्ही इंडिया आघाडीत गेलो काय किंवा नाही गेलो काय, आम्ही सगळ्यांबरोबर आहोत. इंडिया आघाडी आमचा प्रथम एक संघटन आहे आणि जो आमच्या देशाच्या हितासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी जो काम करेल आम्ही त्याच्याबरोबर जाणार आहोत आणि पार्टी जो निर्णय देईल त्या पार्टीचा निर्णय आम्हाला मान्य असणार आहे.
पार्टीने निर्णय जर दिला तर मावळातून उमेदवार आम आदमी पार्टी देणार का?
तो वरिष्ठ लेवलचे निर्णय आहे, ते वरिष्ठ ठरवतील. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, त्या पद्धतीने आम्ही जो पार्टी वरिष्ठांचा निर्णय त्याप्रमाणे आम्ही काम करू.
सर्वसामान्य मा- नागरिक व पदाधिकारी म्हणून आपण काही वरिष्ठाकडे मागणी करणार आहात का उमेदवारीसाठी?
सध्या आम्ही महाराष्ट्रात जे काही निर्णय घ्यायचे ते आम्ही वरिष्ठ, आमचा पक्ष असा आहे की आमच्या पक्षातील सर्वसामान्य कार्यकर्ता सगळे आदेश वरिष्ठांचे मानतो. वरिष्ठ जो काही निर्णय देतील आणि ज्यावेळेस आम्हाला काही वाटेल त्यावेळेस आम्ही शंभर टक्के त्यांच्याबरोबर. परंतु आम्ही आत्ताच्या सध्या ज्या परिस्थितीमध्ये चाललेलो आहोत, प्रथम आम्हाला अरविंद केजरीवाल कसे बाहेर येतील हा आमचा मुद्दा प्रथम मुद्दा आहे आणि त्यानंतर आम्ही इलेक्शन, लोकसभा, लो राज्यसभा, पंतप्रधान या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत. परंतु आम्हाला आता पार्टीला जी गरज आहे ती आम्ही एकत्र राहण्याची आणि संघटित होण्याची.